देशामधील प्रमुख 150 धरणं आणि साठवण तलावांच्या पाणीसाठ्यात यंदाच्या वर्षी मे महिन्याच्या मध्यात लक्षणीयरित्या घट दिसून आली आहे. सध्या एकूण साठवण क्षमतेच्या केवळ 25% पाणीसाठा शिल्लक आहे. त्यापैकी 33 धरणांमध्ये सर्वसाधारण साठवण 50%पेक्षाही कमी उपयुक्त पाणीसाठा आहे. यात महाराष्ट्रातील जायकवाडी, मुळा, उजनी, भंडारदरा आणि माणिकडोह या प्रमुख धरणांचा समावेश आहे. उजनी धरणामध्ये सध्या 0% उपयुक्त पाणीसाठा आहे. राज्यातली धरणं आणि त्यांचा सध्याचा पाणीसाठा: जायकवाडीमध्ये 26%, उजनीमध्ये 0% उपयुक्त पाणीसाठा, मुळा धरणामध्ये 47% पाणीसाठा, दूधगंगामध्ये 59%, माणिकडोह 40%, भंडारदरा 49%, उरमोडी 11%, भाटघर 52%, नीरा देवघर 42%, कन्हेर 47% आणि पानशेत 58%.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.